भाजप अनुसूचित जाती मोर्चा मानखुर्दचे अध्यक्ष दत्ताराम सावर्डेकर यांनी त्यांचा चाळीसवा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला. या कार्यक्रमात अनेक ज्येष्ठ नेत्यांनी दत्ताराम सावर्डेकर यांना शुभेच्छा दिल्या. दत्ताराम सावर्डेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे विभाग प्रमुख अविनाश राणे, माजी नगरसेविका वैशाली शेवाळे, भाजप नेते राजा सुरी, राकेश सुराणा, संजय निराळे, मीराताई उन्हाळे, महेश आळकुंटे आदी मान्यवर आले होते. दत्ताराम सावर्डेकर यांना सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
बिल्कुल, हमारा भाई है ही उस लायक, जो यहाँ पे उन्होंने कार्य किए हैं, सोशल वर्क बोलो या जो भी कुछ। आज ये संत रविदास महाराज जी का जो मंदिर यहाँ पे स्थापित किया है, एक समाज को रिप्रेजेंट करते हैं और इनका कार्य इस क्षेत्र में बहुत अच्छा है। आज इनके जन्मदिन पे हम सब इकट्ठे हुए हैं यहाँ पे। मैं अपनी तरफ से इनको फिर से एक बार बधाई देता हूँ कि ये और अपनी उन्नति करें आगे आते हैं लाइफ में, भौतिक जीवन में भी, आध्यात्मिक में भी, क्योंकि अध्यात्म से भी जुड़े हुए हैं और लोगों के साथ में एक अच्छा इनका संपर्क, एक नाता है, जिसके कारण से ये सबके दिलों में है। और मैं कहूँगा कि भाई आज इस जन्मदिन में जितने भी लोग आए हैं सबको भी धन्यवाद करूँगा कि भाई आज इनका जन्मदिन मनाने के लिए यहाँ पे सब इकट्ठे हैं। Happy birthday to you.
आमचे मित्र श्री दत्ताजी सावर्डेकर यांचा चाळीसावा जन्मदिवस आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये हा जन्मदिवस जो आहे हा अतिशय उत्साहाचा असतो, कारण त्या दिवशी अनेक लोक आपल्याला शुभेच्छा देत असतात वाढदिवसामध्ये. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही आमचे मित्र दत्ताजी यांना शुभेच्छा देत आहोत. या ठिकाणी हे मंदिर भव्य उभारणीचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एस सी समाजासाठी ते अहोरात्र काम करत असतात. त्या पूजेला देखील मी या ठिकाणी आलो होतो आणि माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी देखील शुभेच्छा आणि त्यांचं पुढील आयुष्य हे दीर्घायुष्य निरोगी जावो ही त्या ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
शिवाजीनगर विधानसभेचे तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष माझे बंधू दत्ताराम सावर्डेकर यांचा परिचय म्हणजे लल्लूभाई कंपाऊंडमधील सर्व धर्मीय जात पात लांब ठेवून लोकांच्या सुखदुःखात मग तो कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व करणारे माझे परमश्री मित्र, माझे बंधू दत्ताराम सावर्डेकर यांना वाढदिवसाच्या मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माझ्या समाज बांधवांकडून सर्वांना त्यांना मनाचे जय भीम आणि ईश्वरचरणी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी प्रार्थना करतो, यांना उदंड आयुष्य लाभू. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कर आज वाढदिवस हा खूप आनंदाचा दिवस म्हणजे माझे मित्र राजाबाई सुरी, राकेश सुराणा आणि माझे एकदम एकदम जीवाचे मित्र म्हणजे माझे दादू आडांगले भाऊ, तसेच आमची बहीण ही वाघिणी, एक वाघिणीच्या सारखी आपली बहीण आपल्या पाठीची असेल तर आपल्याला कोणती गरज पडणार नाही. आणि सर्व ह्या विभागातील सर्व समाजबंधू माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेळ आपला मोलाचा काढून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन मानतो.
अ, माझे भाऊ दत्ताभाऊ सावर्डेकर आणि भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आणि समाजसेवक, विधानसभा अध्यक्ष आणि समाजसेवक, मी म्हणेन की एक ते ऐंशी टक्के पन्नास टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करतायत. तर समाजामध्ये एक त्यांनी चांगलं अस्तित्व निर्माण केलं आहे आणि मी म्हणेन भावी नगरसेवक ते होतील हे मला शंभर टक्के गॅरंटी आहे आणि मी नेहमी त्यांच्यासोबत असेल. आणि वाढदिवसानिमित्त आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना शुभेच्छा द्यायची संधी मिळाली त्याबद्दल त्यांचं धन्यवाद आणि परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हो, नक्की विजय होईल त्यांचा, नक्की विजय होईल, नक्की त्यांचा विजय होईल, शंभर टक्के आम्ही त्यांना सपोर्ट करू.
खूप मला खुशी आहे की आज माझ्या भावाचा वाढदिवस आहे आणि संत रोहिदास सामाजिक संस्थेचे संस्थापक आहेत, ते अध्यक्ष आहेत आणि सोशल वर्कमध्ये त्यांचा लय मोठा मानाचा मुजरा आहे. आणि मी एवढं त्यांना सांगेन की ते भारतीय जनता पार्टीचे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहेत आणि ते विधानसभा अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष आहेत. तर त्यांना जेवढे मी शुभेच्छा देऊ तेवढं कमी. आणि तमाम त्यांचे मित्रमंडळी आणि त्यांचे भावे दोस्त मित्र लोक, तर ह्यांना सगळ्यांच्या मिळून मी खूप त्यांना शुभेच्छा देतो. आणि पत्रकार लो नाईन टी व्हीचा मी खूप खूप धन्यवाद करतो. आणि संजयजी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जे जे न्यूज देता आणि ती खरी न्यूज देता आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवता, तर तुमचा मी खूप मनपूर्वक आभार आहे.
आपल्या विभागातील लाडके समाजसेवक श्री दत्ताराम सावर्डेकर तसेच संत रोहिदास मंदिर या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष दत्ताराम सावर्डेकर यांचा आज वाढदिवस आहे. बऱ्याच मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांचे मित्रमंडळी आणि आम्ही सर्व उपस्थित आहोत. त्यांना मी खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
वाढदिवस वाढदिवस आहे. यांनी खूप समाजकार्य वगैरे लल्लूभाई कंपाऊंडमध्ये केलेले आहे. तर त्यांना लल्लूभाई कंपाऊंडवर युवा मोर्चाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मी.